आता नवीन सिनेमा आपला येतोय, काय पार्श्वभूमी आहे, काय सांगाल या सिनेमाविषयी?
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सगळेजण आज आलात, तुम्ही सगळ्यांनी रुची दाखवली, तुमच्या गावातली, तुमच्या तालुक्यातली मुलं या सिनेमामध्ये काम करतात आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण पाठीमागे उभे राहिलात, याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे सगळ्यात पहिल्यांदा मी आभार मानतो. अशफाक सर, हा हॅलो कदम नावाचा आमचा सिनेमा आहे, आमचा म्हणजे आपला सिनेमा आहे आणि हा एक थ्रिलर, क्राईम, सस्पेन्स अशा बेसचा हा सिनेमा असणार आहे. येत्या 22 ऑगस्टला हा सिनेमा आपल्या लक्ष्मी सिनेप्लेक्स नारायणगाव आणि शेवंता सिनेमाज जुन्नर, म्हणजे जुन्नर तालुक्यात या दोन टॉकीजला तो लागणार आहे. इतरत्रही काही ठिकाणी आम्ही स्क्रीनवर तो सिनेमा प्रदर्शित करणारच आहोत.
आपण पाहतो की ग्रामीण भागातले कलाकार सातत्याने नवीन नवीन कलाकृती आणतायत, पण प्रेक्षक तेवढ्या प्रमाणात याला सपोर्ट नाही. प्रेक्षकांना या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करा, काय सांगाल?
सर, जर कंटेंट चांगला असेल तर प्रेक्षक 100% येतोच. आत्तापर्यंत आपण बघितलं, आपण आत कायम ओरड असते की साऊथच्या चित्रपटांना प्रेक्षक प्रचंड येतात, बॉलिवूडचं कमी होत चाललं आहे, मराठीचं कमी होत चाललं आहे, तर असं काही नाही आहे. तुम्ही कुठलाही कंटेंट बेस्ड सिनेमा द्या, त्या सिनेमाला 100% प्रेक्षक येतातच, हे माझं पर्सनली मत आहे. दुसरी गोष्ट की जनता जनार्दनाच्या मनात जे असतं ते आपण कधीच कोणीच ओळखू शकत नाही, त्यामुळे कधी कोणाला काय आवडेल आणि कधी कुठला ट्रेंड चालेल याबद्दल माहिती देणं खरं तर अवघड आहे. पण या सिनेमाविषयी मला खात्री आहे की जुन्नर तालुक्यातली जे जनता आहे, जे प्रेक्षक आहेत, ते नक्कीच या सिनेमाला डोक्यावर उचलून घेतील, कारण आम्ही या मातीतले आहोत. बरेचसे कलाकार आपले तंत्रज्ञ जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले आहेत, त्यामुळे नक्कीच ते सपोर्ट करतील असं मला वाटतं सर.
शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील कलाकार घेऊन तुम्ही हा सिनेमा बनवताय, तर या भागातील कलाकार एक दर्जेदार कलाकार आहेत किंवा कलाकारांची खाणच म्हणूयात.
नक्कीच.
तर नेमकं काय प्रयोजन होतं याच्या मागे?
मुळात हा सिनेमा जो आहे तो पुणे बेस आहे. शिक्रापूरचे आमचे याचे निर्माते आहेत संतोष सायकर सर, ज्यांनी याची निर्मिती केलेली आहे. या सिनेमामध्ये अनेक प्रोफेशनल्स, फिल्म इंडस्ट्रीतले लोक ज्यांनी अनेक चित्रपटातनं, सिरियलमधनं कामं केलेली आहेत, असे सगळेजण आहेतच. पण यासोबतच जसं तुम्ही किरण सर, तुम्ही जसं म्हणालात की जुन्नर तालुका हा कलाकारांची खाण आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे अगदी अशोक हांडेंपासून अमोल कोल्हेंपर्यंत, नम्रता संभेराव, घेऊ तितकी नावं कमी आहेत. आमचे किरण भाऊसुद्धा एक अप्रतिम आणि जबरदस्त कलाकार आहे, याविषयी म्हणजे सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. असे असंख्य कलाकार आहेत. मग आपल्या लोकांना आपण चान्स का देऊ नये, किंवा आपला संधी परमेश्वर कृपेनं चालून आलेली आहे, पण ह्या संधीचं सोनं करताना आपले सवंगडी, आपले साथीदार सोबत असावे असं वाटतं आणि त्या त्या पद्धतीनं मग कलाकारांची तालुक्यातल्या पण आपण निवड केली आहे सर.
एक उत्तम दिग्दर्शक तू आहेस, एक उत्तम कलाकार आहेस.
या सगळ्या गावच्या कलाकारांना घेऊन चित्रपट बनवण्याचं जे तुझं स्वप्न होतं, या अनेक वर्षापासूनचं स्वप्न होतं, आज ते स्वप्न सत्यात उतरतानाचा काय आनंद आहे नक्की?
हो सर. तो आनंद सर शब्दात सांगणं अवघड आहे. गेली 15 वर्ष आयुष्यातली मी सिनेमा इंडस्ट्रीसाठी खर्ची घातलेली आहे. या प्रवासात तुम्ही मंडळी पण बऱ्याचदा माझ्या फार जवळ होतात. 2008पासून मी एका लघुपटासाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून, असिस्टंट डिरेक्टर म्हणून मी सुरुवात केली. त्यानंतर बऱ्याच मोठ्या मोठ्या नामांकित चित्रपटांना मी अगदी आर्ट डिपार्टमेंटपासनं मग असिस्टंट डिरेक्टरपर्यंत कामं केलीत. काही सिरियल्स असतील, आता जसं की किरण भाऊंसोबत आता नाळदोन आला होता, त्याचं कास्टिंगचं काम केलं. प्रेमास रंग यावे नावाची सिरियल होती, त्यासाठी मी प्रोडक्शन केलं, त्याचं कास्टिंग केलं, त्यात स्वतः ॲक्टिंग केलेली आहे. झटका नावाचा मध्ये एक सिनेमा झाला, त्याचं लाईन प्रोडक्शन केलं. वेगवेगळ्या भूमिका करत असताना पण मी स्वतः एक लेखक आणि दिग्दर्शक आहे. जवळजवळ माझ्या 23 शॉर्ट फिल्म्स आत्तापर्यंत झालेल्या आहेत, ज्याला परदेशांमध्ये म्हणजे युरोप असेल, रशिया असेल, माल्टा, बांगलादेश, सायबेरिया, जर्मनी या ठिकाणी वेगवेगळ्या चित्रपट महोत्सवातनं मला अवॉर्ड्स मिळाले होते. आणि हे सगळे करत असताना एक स्वतःचा चांगला मोठा सिनेमा व्हावा ही पहिल्यापासून इच्छा होती. खूप प्रचंड यावेळी खूप स्ट्रगल मला करावं लागलं. ह्या 15 वर्षामध्ये इथपर्यंत पोहोचेपर्यंत खूप खाचखळगे पार करावे लागले, खूप ठेचा खावा लागल्या, प्रचंड अपमानही सहन करावा लागला. पण ह्या सगळ्या गोष्टीतनं कुठेतरी आता हे स्ट्रगल पूर्ण होतं आहे आणि हा हॅलो कदम नावाचा चित्रपट आता थिएटरला येतोय. प्रचंड अभिमान आणि खूप सारा आनंद जो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत इतका आहे सर.
आकाश डावकर म्हटल्यावर एक जबरदस्त आवाज आणि आवाजाची जादू अनेक जण अनुभवतात. सातत्याने आमच्या कानावर आवाज येत असतो वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. तर हॅलो कदममध्ये हॅलो कदम की हॅलो आकाश कसे?
<laughs> हॅलो कदमच असणार आहे, पण गंमत अशी आहे की या सिनेमात काही चेहरे असे आहेत की त्यांना आवाज मात्र आकाशचा आहे. डबिंगमध्ये ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि मुळात आवाज हे एक वेगळे क्षेत्र आहेच आहे. त्यात मी रेडिओसाठी किंवा अनेक TV चॅनल्ससाठी, काही सिनेमासाठी डबिंग आर्टिस्ट म्हणून पण यापूर्वी काम केलेलं आहे. जेव्हा हॅलो कदम बघाल तेव्हा समजेलच सर हे सगळं.
बाकीच्या कलाकार जे तुमच्या सोबत आलेले आहेत त्यांच्या चित्रपटामध्ये नक्की काय भूमिका आहे?
नक्कीच सर. माझ्यासोबत आता प्रमेय वाबळे आहेत. हे आपल्याच मातीतले जुन्नर तालुक्यातलेच कलाकार आहे आणि प्रचंड अतिशय हुशार असा कलावंत आहे तो. म्हणजे जबरदस्त प्रगल्भ ॲक्टर जे म्हणतात ना त्या पद्धतीचा आहे. हॅलो कदममध्ये त्यांनी निगेटिव्ह भूमिका केलेली आहे. आपण खरं तर त्यांच्याशी संवाद साधावा अशी विनंती करतो.
सर, नक्की काय रोल आहे आपला आणि कशा पद्धतीने हा भूमिका करताना एकंदर संपूर्ण गोष्टींचा आनंद आपण घेतलात?
ह्या चित्रपटात वायरमन म्हणून आहे मी.
आणि सस्पेन्स आहे चित्रपट, त्यामुळे मी जास्त काही वेळ सांगणार नाही, जास्त काही बोलणार नाही, कारण का मी सांगण्यात आणि तुम्ही चित्रपटगृहात येऊन बघण्यात फार फरक आहे. जेव्हा तुम्ही यान आणि जे तुमचं मनोरंजन होईल, जे आपण थोडक्यात चित्रपटगृहात जाताना एक आपल्या डोक्यात असतं की कितपत, तर ते 100% मनोरंजन ह्या चित्रपटाने होणार आहे तुमच्या. आणि शेवटचे 10 मिनटं तर हे तर तुमचं असं म्हणजे विचार करायला लावतो ना, काही काही चित्रपट असतात की ते विचार करायला लावतात, त्यातला हा एक चित्रपट आहे.
विलन म्हटलं की विलनच्या तोंडून प्रेक्षकांना एखादा खास असा डायलॉग ऐकायला एक अपेक्षा असते किंवा असतो, तसा काही एक असा काही डायलॉग वगैरे आहे एक तुमचा या चित्रपटामध्ये?
डायलॉग्स भरपूर आहे, पण डायलॉग जर त्यांचे सांगितले तर सिनेमाची स्क्रिप्टच लीक होऊन जाईल. त्यामुळं मुळात हा जो सिनेमा आहे हा एक दिवस आणि एक रात्र याच्यामध्ये फिरणारा चित्रपट आहे. एका दिवसात ज्या काही घटना घडत आहेत त्या सगळ्या या चित्रपटात आम्ही भरलेल्या आहेत. त्यामुळे तो प्रचंड स्पीडी आहे आणि त्यातला प्रत्येक डायलॉग, प्रत्येक कॅरेक्टर हे त्याच्याशी निगडीत आहे. ते एकही गोष्ट त्यातली अशी उगाच कुठे आली नाही. त्यामुळे त्यांनी एक डायलॉग जरी लीक केला तरी बऱ्याचशा गोष्टी त्यातल्या सिनेमाच्या लीक होतील.
दुसरे कलाकार आपल्या सोबत आहेत, त्यांचा काय रोल आहे?
येस, यांचं हे साहिल धनोकर म्हणून आहे. मूळचे उदापूरचे आहेत, पण ते आता नारायणगाव येथे स्थित आहे. साहिल आता मास मीडियाला आणि फिल्म मेकिंगचं शिक्षण घेतोय आणि त्यांनी मला या चित्रपटासाठी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलेलं आहे. साहिलनेही अनेक सिरियल्स आणि सिनेमातनं इतर वेळी पण काम केलेलं आहे.
साहिल, काय अनुभव होता तुझा हा चित्रपट बनवतानाचा?
खरं तर हा माझा पहिला अनुभव ॲज अ फिल्म इंडस्ट्रीमध्ये असिस्टंट डिरेक्टर किंवा कोणत्याही प्रकारचा रोल, हा माझा पहिला रोल म्हणजे एक्सपिरियन्स. आकाशदादांनी मला ही संधी दिली, मी खूप खुश आहे. म्हणजे आज हा पिक्चर बाहेर येतोय, आज सगळे त्याच्यावरती बघतायत की साहिल काहीतरी करतोय. कारण की माझं खूप असं हे झालं आहे की मी माझी फील्ड चेंज केले आहेत. सो <clears throat> आकाशदादांनी मला ही संधी दिली, मी खूप खुश आहे या गोष्टीसाठी. आणि हा फिल्म येतोय, तुम्ही नक्की बघा. खूप खूप सस्पेन्स, थ्रिल आणि तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल या फिल्ममधून.
या कलाकारांची काय ओळख आहे?
आता आपल्यासोबत दुसरा आकाश पण आहे. आकाश आणि आकाश ही आमची जोडी बऱ्याचदा गीतकार आणि गायक किंवा संगीतकार आणि गायक या पद्धतीने आम्हाला ओळखलं जातं. आतापर्यंत इंडस्ट्रीत आम्ही 5 ते 7 गाणी चांगली चांगली दिलेली आहेत आणि आकाशने या सिनेमासाठी देखील त्यांनी गायन केलेलं आहे. प्लेबॅक सिंगर तो आहे, खूप छान उत्तम असा सिंगर आहे. यातलं जे तुझे माझे प्रीतीचे रंग सारे हे गाणं आकाशने गायलेलं आहे आणि तो पण आपल्या नारायणगावातला वारुवाडीमध्ये राहणाराच मुलगा.
आकाश, काय अनुभव होता?
ह्या आधी मी भरपूर चित्रपट केलेले आहेत पहिले. तर अल्बम जसे आकाश सरांनी सांगितले, अल्बमचे सॉन्ग पण आम्ही एकत्रपणे केलेले आहेत पहिले. तर ज्याच्यातलं पहिल्या चित्रपटातलं थिएटरला जे रिलीज होते ते पहिलंच गाणं आहे आत्ताचं, जे तुझे माझे प्रीतीचे बंध सारे, हे आकाश सरांनी लेखन केलं आहे. म्युझिक श्री गुरुनाथ श्री यांनी केलेलं आहे आणि गायन मी केलेलं आहे त्याच्यावरती. तर खूप छान गाणं केलेलं आहे, सर्वांनी ऐकलंच असेल गाणं यूट्यूबवरती. तर थिएटरला रिलीज होते हे खूप आनंदाची बाब आहे. तर सर्वांनी जाऊन पाहावं ही आपल्या कृपावंत चरणी प्रार्थना आहे. खूप खूप प्रेम द्या तुम्ही, तर अनुभव चांगला आहे.
आकाश, आमच्या प्रेक्षकांसाठी या गाण्याच्या काही ओळी तुझ्या तोंडून.
नक्कीच सर. तुझे माझे प्रीतीचे बंध सारे, नभी उतरून रंग नवे आले, हे भास कसे व्हावे, मन असे रमावे, दिसे रात तुझे धावे, कसे व्हावे कसे व्हावे, नशा झाली ऐसी झिंग, मन न्हाले ओले चिंब, दिसे तुझे प्रतिबिंब, कसे व्हावे कसे व्हावे, तुझे माझे प्रीतीचे बंध सारे. Thank you.
Great great great. Akashji, अजून कोणकोणते शिवजन्मभूमीतले कलाकार आम्हाला या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहेत?
यात जसं प्रमेय सरांनी निगेटिव्ह केलं आहे, असंच विजय प्रजापती म्हणून आपण बऱ्याचदा त्यांना जुन्नरमध्ये ते ओळखीचे आहेत. ते मुळात कोरिओग्राफर पण आहेत आणि या सिनेमासाठी त्यांनी मला ॲज अ असिस्टंट डिरेक्टर म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. विजयनी सुद्धा अतिशय अप्रतिम अशी भूमिका या सिनेमात केली, म्हणजे अक्षरशः त्याची चीड येईल किंवा राग येईल अशा पद्धतीने त्याने तो जो काही तो व्हिलन आहे तो स्क्रीनवरती रेखाटलेला आहे. त्यासोबतच शिवानी म्हणून गुप्ता म्हणून आहे, तिने कॉस्ट्युम डिपार्टमेंट या सिनेमासाठी सांभाळलं होतं आणि कोरिओग्राफी देखील तिने या सिनेमासाठी केलेली होती. सोबतच छाया ठिकेकर म्हणून आपल्या जुन्नरच्याच त्या आहेत, पण त्या राहायला मुंबईमध्ये असतात, त्याही फिल्म इंडस्ट्रीत काम करतात, त्या देखील या सिनेमात आहेत. तसेच विकास गवते सर म्हणून आहेत जुन्नरचे, त्यांनी देखील या सिनेमामध्ये सोबत काम केलेलं आहे. ही इतकी मंडळी आपली सगळी जुन्नर तालुक्यातली आहे.
चित्रपट करत असताना अनेक अडचणींमधनं सामोरं जाऊन पुढं जावं लागतं, काही अडचणी येतात, त्याचबरोबर काही आनंदाचे क्षणसुद्धा असतात. हा चित्रपट करत असताना अशा काही अडचणी आल्या होत्या आणि काही असे एकदम आनंदाचे क्षण होते असे आठवतात असे?
अडचणी आल्याशिवाय सिनेमा पूर्णच होत नाही. मुळात <clears throat> cinema हे एका मंगल कार्यासारखं असतं असं म्हणतात. म्हणजे जसं एखादं लग्न कार्य किंवा एखादं मंगल कार्य घरात निघालं की प्रचंड सगळ्या लवाजमा आणि सगळ्या अडचणी वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला फेस करायला लागतात. सेम ह्या सिनेमाच्या बाबतीत देखील अशा घटना घडल्या. म्हणजे याच्यातली सगळ्यात मोठी घटना मी मागच्या पण एका मुलाखतीत सांगितली की 4 दिवसात माझा सिनेमा सुरू होणार आहे. मी ट्रेकिंगला एका ठिकाणी गेलो होतो आणि रेंजमध्ये आलेला मला माझ्या सिनेमाचा जो लीड रोल करणारा सूरज सोमवंशी आहे त्याचा फोन आला आणि तो मला म्हणाला की दादूस माझा पाय मोडलाय, म्हटलं माझा ॲक्सिडेंट झाला, 3 दिवसात फिल्मचं शूटिंग चालू करायचं आहे आणि हिरो आता लंगडा झालाय, काय करायचा हा मोठा प्रश्न होता. पण स्क्रिप्टच अशा प्रकारची होती, त्याच्यातले असे काही चेंजेस होते की त्याच्यात तो मुळात हा फिल्म नंतर लंगडाच दिसणार होता. तर अशा पण काही घटना घडल्या आणि ते छान झालंय, पण सगळे उत्तम प्रकारे जमून आले. दुसरी एक सगळ्यात मोठी अडचण होती, म्हणजे ते हास्यास्पद आहे मुळात, की माझं इंग्रजीचे प्रचंड वांदे आहेत. माझं मराठी अतिशय उत्तम आहे, मी मराठीसाठी बऱ्यापैकी काम केलं आहे, पण इंग्रजीचे माझे वांदे आहेत. आणि ह्या सिनेमा जर तुम्ही याचा ट्रेलर जर पाहिला तर तुम्हाला ट्रेलरवरनं समजेल हा सिनेमा पूर्ण साऊथला जातो. याचं रिझन असं आहे, या सिनेमाचा जो सिनेमॅटोग्राफर आहे, ज्याने कॅमेरा केला आहे, तो साऊथचा एक मोठा सिनेमॅटोग्राफर आहे. त्याचं नाव अमुष पुतियातील आहे. तो केरळचा आहे मूळचा आणि अनेक मल्याळम आणि तामिळ सिनेमे त्यांनी तिथं त्या ठिकाणी केलेले आहेत आणि उत्तम उत्तम सिनेमे केलेत. सो अमुष हा तिकडचा आणि मी महाराष्ट्रातला. मला इंग्रजी येत नाही आणि त्याला इंग्रजी सोडून दुसरी भाषा कुठली येत नव्हती. आता दिग्दर्शक आणि कॅमेरामन हे एका नाण्याच्या दोन बाजू, म्हणजे सेटवरती नवरा बायकोचं नातं हे थोडक्यात. आता प्रत्येक गोष्ट मला त्याला एक्सप्लेन करायची आहे, त्याला मला एक्सप्लेन करायची, आमच्या दोघांचे वांदे व्हायचे. पण तोडकं मोडकं इंग्रजी करत करत शेवटच्या दिवसापर्यंत मी त्याच्यासोबत फ्लुएंटली इंग्लिश बोलत होतो. आम्ही दोघांनी इंग्रजीत सगळा सिनेमा डिरेक्ट त्याला बी केलाय आणि त्यांनी त्याचं सगळं सिनेमॅटोग्राफी केलेली आहे. असे अनेक अनुभव आहेत. म्हणजे या सिनेमाची अजून एक मला आठवण सांगायला आवडेल की संतोष सायकर सर जे या सिनेमाचे प्रोड्युसर आहेत, त्यांना मी ऑलरेडी एक दुसरी गोष्ट ऐकवायला गेलो होतो, लागीर नावाची, जी माझी कादंबरी आहे मी लिहिलेली आणि ती आत्ता pustakmarket.comवर ऑडिओ बुक स्वरूपात पण अवेलेबल आहे. तर ती गोष्ट मी त्यांना ऐकवली, पण त्या सिनेमाचं बजेट फार वास्ट जात होतं, खूप जास्त जात होतं. तर मग आपण काहीतरी वेगळं सध्या लोकांना आवडेल असं करूयात असं ठरलं होतं. तर मी त्यांना म्हणालो ओके ठीक आहे, 3-4 दिवसात सर मी येऊन तुम्हाला ती स्टोरी सांगतो. आणि 3 दिवस पूर्ण झाले आणि त्या रात्री मला संतोष सरांचा संध्याकाळी फोन आला की अरे आकाश, तू येणार होतास उद्या, स्टोरी रेडी आहे का? म्हटलं हो सर रेडी आहे. म्हटलं मी उद्या येऊन तुम्हाला ती स्टोरी ऐकवतो. आणि मग माझ्यासोबत गुरु होता, श्री गुरुनाथ श्री. तो म्हणाला काय स्टोरी आहे? म्हटलं मला माहीत नाही काय स्टोरी. म्हटलं अरे असं कसं, तू त्यांना प्रोड्युसरला म्हटलं उद्या तुम्हाला स्टोरी ऐकवतो. म्हटलं चल. मग आम्ही जेवायला गेलो. जेवायला गेल्यानंतर काय करायचं काय करायचं, तर सिम्पल याची एक स्टोरी लाईन आहे. एक पोलीस ऑफिसर, त्याची बायको आणि मुलगी किडनॅप होते आणि तो जो काही किडनॅपर आहे तो याला एक टास्क देतोय. हा सिम्पल सिनेमाचा प्लॉट आहे. या प्लॉटवर काय सिनेमा करता येईल, तो पूर्ण सिनेमा त्याचे जे सीन्स आहेत किंवा जे सिनॉप्सिस आपण म्हणतो पार्ट वाईज, ते मी टिश्यू पेपरवर लिहिले आणि हा सिनेमा टिश्यू पेपरवर लिहिला आणि दुसऱ्या दिवशी जाऊन मी प्रोड्युसरला तो ऐकवला, त्यांना तो प्रचंड आवडला आणि पुढच्या 15 दिवसात आमचं शूट चालू झालं होतं.
हे सगळं करत असताना घरच्यांचाही पाठिंबा असणं खूप गरजेचं असतं.
येस,
एकंदर या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांनाच घरच्यांचा पाठिंबा कसा होता?
नक्की सर. आता मुळात फिल्म इंडस्ट्रीत काम करताना घरच्यांचा पाठिंबा ही सगळ्यात मोठी गोष्ट असते, कारण इंडस्ट्री म्हटलं की बेभरोशाचं गणित आहे असं सगळे म्हटलं जातं. तोपर्यंत मी नोकरीला नव्हतो. परमेश्वराच्या कृपेनं तुमच्या शुभेच्छांमुळे मी आज सरकारी नोकरीमध्ये आहे. पण ज्यावेळी हा सिनेमा शूट झाला, त्याचं शूट आमचं 30 जूनला संपलं आणि 6 जुलैला मी नोकरी जॉईन झालो. त्याच्यापूर्वी तसं बघायला गेलं तर घरच्यांच्या नजरेत हा बेरोजगारच होता. आणि हे सगळं करत असताना त्याच्या आधी मी पत्रकारिता केलेली आहे, तुमच्यासोबतच मी त्यावेळी काम केलेलं आहे. पण हे सगळं करत असताना तरीही घरचे कुठेतरी स्टँड उभे राहिले. मुळात यापूर्वीही इंडस्ट्रीत काम करत असताना माझ्या आईने, जिला सगळेजण माई म्हणायचे, तिने प्रचंड मला सपोर्ट केला. पण दुःखाची गोष्ट अशी की हा सिनेमा ज्यावेळी झाला त्यावेळी आई आमच्यासोबत नव्हती आणि आज खरं तर ते हे सगळं सुख बघायला सोबत पाहिजे होती असं राऊंड राऊंड वाटतं. पण ठीक आहे, कुटुंबाच्या सपोर्टशिवाय हे सगळं करणं शक्य नव्हतं आणि ते आता सत्यात येत आहे सगळं.
या सर्वाबरोबरच तू एक चांगला कलाकारसुद्धा आहे. या चित्रपटात प्रेक्षकांना तुझी भूमिका पाहायला भेटणार आहे?
हा, एक छोटा रोल मी केला आहे आणि तो पण पत्रकारांचाच रोल मी केलेला आहे. सो पत्रकार म्हणून तुम्ही मला या सिनेमात नक्की बघणार आहात.
शिवजन्मभूमीतल्या प्रेक्षकांनी हा जो चित्रपट आहे हा का पाहावा?
मुळात हा सिनेमा शिवजन्मभूमीतल्या मुलांचा आहे, तुमच्या लेकरांचा आहे, तुमच्या पोरांचा आहे. तुमच्या मुलांना शाबासकी देण्यासाठी, पाठीवर थाप देण्यासाठी हा सिनेमा आवर्जून चित्रपटगृहात येऊन बघा. सिनेमात एक शेवट करता करता सांगेल, सिनेमाची स्टार कास्ट बाबत थोडंसं मला बोलायचं राहून गेलं या सगळ्यामध्ये. सिनेमाचं लीड करतायत आदिश पायगुडे, ज्यांना आपण रात्रीच खेळ चाले या सिरियलमधनं ते संपूर्ण महाराष्ट्रभर आधी पोहोचलेले आहेत. त्यासोबतच श्वेता कामत ज्या आहेत, ज्या आता स्टार प्रवाहावर त्यांची एक सिरियलही चालू आहे. त्यानंतर बबनमध्ये आपण जिला सेकंड लीडमध्ये बघितलं ती प्रांजली कंजरकर ही या सिनेमामध्ये ती लीड करत आहे. आणि सूरज सोमवंशी अल्बम मार्फत तो बऱ्यापैकी महाराष्ट्रात फेमस झाला होता काही गाण्यांमधनं, तोही सचिन बांगर आहे. सचिन बांगरचा आत्ता पाणीपुरी नावाचा एक सिनेमा येऊन गेला, चांगला सिनेमा गाजला होता तो पण, तो देखील या चित्रपटामध्ये आहे. बरेचसे कलाकार आहेत, चांगले चांगले आणि उत्तम कलाकार, दर्जेदार कलाकार आहेत. हा सिनेमा आवर्जून या सगळ्यांसाठी, आमच्यासाठी चित्रपटगृहात येऊन बघावा ही नम्रतेची विनंती.
या चित्रपटाला तुम्हाला शुभेच्छा तर आहेच आहे, परंतु काही अनेक प्रोजेक्ट तुमचे आहेत की जे गुलदस्त्यात आहेत, त्याबद्दल ती कधी पाहायला मिळते?
नक्की सगळ्यात आधी मी सांगू इच्छितो की 2013 साली किरण भाऊ आणि आम्हीच मुक्ताई नावाचा चित्रपट केला होता, जो आपल्या नारायणगावच्या मुक्ताई देवीवर होता. काही कारणास्तव तो सिनेमा आम्ही पूर्ण करू शकलो नव्हतो, बजेट नव्हतं, टेक्निकली काही गोष्टी होत्या. पण कदाचित मला आता असं वाटतं की त्यासाठी पण मार्ग मोकळा होतोय. लवकरच तो सिनेमा देखील आम्ही सगळेजण एकत्र बसून ठरवू आणि चित्रपटगृहामध्ये नारायणगावमध्ये तो सिनेमा नक्की आम्ही आणू, हे 100%. आणि पुढचा सिनेमा दिवाळीपर्यंत मी सुरू करतोय, ज्यात जुन्नरचे बरेचसे कलाकार असणार आहेत, हे पण नक्की.